ते उंदीर जोपर्यंत सापडत नाहीत तोपर्यंत ही चौकशी चालली पाहिजे. ज्यांनी ज्यांनी गाळ खाल्लेला आहे त्या प्रत्येकाच्या तोंडातना हात घालून हा गाळ बाहेर काढला पाहिजे.
एखाद्या व्यक्तीला किंवा एखाद्या समूहाला कशा पद्धतीनं प्रोटेक्ट करायचं हे जर कोणाकडनं शिकायचं असेल तर त्याच्यामध्ये anil parab साहेबांचा हात कोणी धरू शकत नाही.
मिठी नदीचा प्रश्न सुरू कुठे झाला? ज्यावेळेला दोन हजार पाचला अतिवृष्टी झाली मुंबईत, मिठी नदी हा नाला आहे तसा बघायला गेलं तर, पण दोन हजार पाचला ज्यावेळेला अतिवृष्टी झाली आणि पूर्ण मुंबई शहरामध्ये ज्यावेळेला पाणी भरलं गेलं त्यावेळेला दोन हजार पाच पासून मिठी नदीचं रुंदीकरण, मिठी नदीचं खोलीकरण या गोष्टी सुरू झाल्या आणि तेव्हापासून हे काम सुरू झालं. मिठी नदीचा गाळ कुठे गेला हे तर शोधायला पाहिजेच, कोणाकोणाच्या घशात गेला हे पण शोधायला पाहिजे, कोण कोण कॉन्ट्रॅक्टर होते हे पण शोधायला पाहिजे, कोण कोण स्टँडिंग कमिटीमध्ये होते ते पण शोधायला पाहिजे, स्टँडिंग कमिटीचा रेशो काय होता ते पण शोधायला पाहिजे, हे सगळं शोधायला पाहिजे. एस I T G केली आहे आपण, मी साधा प्रश्न आहे की आपण आता तीन वर्षाचं करताय, तीन वर्षाचं आत्ता जो काय आपण सांगितलं की दोन हजार आत्ता पहिलं तीन वर्षाचं करताय, हां म्हणजे ठीक आहे, म्हणजे त्यावेळेला काय राजकीय आरोप करायची काय गरजच नाही, कारण त्या कालामध्ये प्रशासकच होता, म्हणजे प्रशासक होता. आता राहिला प्रश्न दोन हजार बावीस पासून ते दोन हजार पाच पर्यंत याची चौकशी होणं गरजेचं आहे. मागच्या ही परत परत लक्षवेधी आणली जाते, म्हणजे त्या दिवशी लक्षवेधी आणली, उत्तर दिलं गेलं, अजून प्रसादचं समाधान झालं नाही, ते उंदीर कुठे गेलेत? ते उंदीर जोपर्यंत सापडत नाहीत तोपर्यंत ही चौकशी चालली पाहिजे. हा शोधला पाहिजे, मी माझं तेच म्हणणं आहे, याची पूर्ण चौकशी झाली पाहिजे. फक्त जे सांगितलं गेलं मगाशी की खिचडीसारखं होता कामा नये, जो खिचडीचा मालक तो बाहेर का, तो ह्यांच्या पंखाखाली आहे, आणि खिचडीचा मॅनेजर आत का, तर तो अजून तुम्हाला दबला नाहीये. म्हणजे हे सगळं होता कामा नये. आता मी ह्या वेळेला सविस्तर, माझं म्हणणं आहे सविस्तर चर्चा आणा याच्यावरती, मुंबईच्या मिठी नदी हा एक विषय आणा, म्हणजे एकदाच काय तो त्याचा फैसला होऊन जाऊ देत, आणि त्याचा अध्यक्ष राजन सिंगला बनवा त्या आयोगाचा, कारण त्याला माहिती आहे महापालिका, मी जे काय बोलतोय हे राजन सिंग एवढं कोणालाच माहीत नाही. आणि म्हणून माझं मत असं आहे की ह्याच्यात कुठली गाळ शंभर टक्के शोधा, चौकशी करा, एस I T करा, ईडी आलेलीच आहे त्याच्यामध्ये, कारण अशा प्रकरणात तर ईडी येणारच, ईडी आल्याशिवाय तुमचं प्रकरणच होऊ शकत नाही पुढे. आता जे परत परत एस I T नेमलेली आहे, एस I टीची चौकशी आहे, परत परत ह्या शिळ्या कडीला ऊत देऊन बदनामी कोणाची तरी करायची, कुठेतरी डायरेक्शन द्यायचं, हा या प्रश्नाच्या मागचा उद्देश आहे असं मला वाटतं. कदाचित चुकीचं असेल, पण माझं म्हणणं असं आहे की चौकशी करायची आहे ना, ज्या वेळेपासून हे गाळ काढायचं कॉन्ट्रॅक्ट सुरू झालं त्या वेळेपासून हे गाळ काढायच्या कॉन्ट्रॅक्टची पूर्ण चौकशी झाली पाहिजे. हा स्कोप वाढवला पाहिजे. दोन हजार पाच पासून त्याची चौकशी झाली पाहिजे. जे जे ह्याच्यात दोषी आहेत, ज्यांनी ज्यांनी गाळ खाल्लेला आहे त्या प्रत्येकाच्या तोंडातना हात घालून हा गाळ बाहेर काढला पाहिजे. मग त्याच्यामध्ये चिखल निघेल, गाळ निघेल, उंदीर निघतील, सगळं निघतील. पुन्हा त्या ताटावर कोण कोण बसले होते हे मला पण माहिती आहे, मी पण सांगू शकतो. माझं मत असं आहे की एकदा ह्याची चर्चा घ्या सभागृहात, म्हणजे काय एकदाच काय तो त्याचा सोक्षमोक्ष होऊन जाईल. आणि म्हणून माझं मत असं आहे की हा जो काय तुम्ही चौकशीचा फेरा चालू केलाय याचा स्कोप वाढवून तुम्ही त्या दिवशीचं उत्तर दिलंय दोन हजार पाच पर्यंत नेतोय, आता परत प्रश्न आणलाय तर परत उत्तर द्यावं लागेल की दोन हजार पाच पासून याची चौकशी करणार काय. आणि ती जी चौकशी होईल ती माझं मत असं आहे की न्यायाधीशाच्या ने अंडर ठेवा, ठेवा ना, हिंमत आहे ना. एखादा रिटायर्ड जज, एखाद्या रिटायर्ड जजच्या अंडर ही चौकशी करा दोन हजार पाच पासून करा, होऊन जाऊ देत आज.
मंत्री महोदय,
माझं साधा.
सभापती महोदय, सन्मान्य सदस्य anil parab साहेबांनी जे मुद्दे मांडले त्याच्यामध्ये दोन हजार दोन हजार पाच दोन हजार सहा पासून त्यांचं कार्यक्षेत्र वाढवू त्यांचं कार्यक्षेत्र वाढवू दोन हजार सहा पासून आपण त्यांना चौकशी करायला देऊ. पण सन्मान्य सदस्य anil parab साहेबांबद्दल मला मी राजकीय सांगत नाही, परब साहेब परब साहेब मी हे राज राजकीय बोलत नाही.
शांतता जरा.
anil parab साहेबांबद्दल मला नितांत आदर आहे. anil parab साहेबांना काही मंडळींच्या अंगावर आल्यानंतर कसं रोखायचं हे अतिशय चांगलं माहिती आहे. माझ्या माझ्यापेक्षा देखील ते सिनियर असल्यामुळं त्यांना देखील माहिती आहे, सचिन भाऊ तुम्हाला देखील माहिती आहे, मिलिंदजी तुम्हाला देखील माहिती आहे की मिठी नदीमध्ये नक्की काय आहे. म्हणजे मी सांगितलं त्यांना त्यांना देखील माहिती आहे. पण मी कौतुक एवढ्यासाठीच करतो, मी या विधान विधान परिषदेमधनं anil parab साहेबांचं कौतुक एवढ्यासाठीच करतो की एखाद्या व्यक्तीला किंवा एखाद्या समूहाला एखाद्या व्यक्तीला किंवा एखाद्या समूहाला कशा पद्धतीनं प्रोटेक्ट करायचं हे जर कोणाकडनं शिकायचं असेल तर त्याच्यामध्ये anil parab साहेबांचा हात कोणी धरू शकत नाही. त्याच्यामुळे दोन हजार सहा पासून आपण anil parab साहेब चौकशी करूच, त्याच्याबद्दल काही प्रश्न नाही. परंतु जे अटकेमध्ये आहेत त्यांचे संबंध कोणाशी आहेत, जे अटकेमधनं अटकपूर्व जामीन घेऊन बाहेर आलेले आहेत त्यांचे संबंध कोणाबरोबर आहेत, याच्यामध्ये ज्यांचं कोणाचं नाव घेतलं हे नाव जरी नसलं तरी सँटेनो मोरिया कोण आहे हे देखील आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामुळे माझं मत की दोन हजार सहापासून याची चौकशी झाली पाहिजे हे परब साहेबांनी सांगितलेलं आहे, ते आपण चौकशी करूच. पण दोन हजार बाराला मी पुन्हा एकदा परब साहेब रिपीट करतो, दोन हजार बाराला स्थायी समितीमध्ये कोण असेल त्यांची चौकशी होईल, जे कोण असतील त्यांचा रेशो बघतील, उंदीर कुठं गेले हे देखील होईल, उंदीर उंदीर खाण्यासाठी मांजरं किती आली ते देखील होईल, हे सगळं होईल.